आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी आणि सुपर टेस्टी केक. यामध्ये आपण मैदाऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करू, साखरेऐवजी गुळाचा वापर करूया आणि तेल आणि बटरऐवजी तुपाचा वापर करूया. म्हणजे यामध्ये सगळे देशी वस्तू वापरणार आहोत. हा केक तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता, ओव्हनमध्ये बनवू शकता आणि कढाईमध्ये पण. Varsha Rasoi मध्ये तुमचं स्वागत आहे. चला सुरू करूया आजची हेल्दी सुपर टेस्टी रेसिपी. जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच बेकिंग पावडर टाकला आहे आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकला आहे. आता याला आपण चाळणीने गाळून घेऊया. तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा याऐवजी दीड चम्मच इनो पण टाकू शकता. हे गाळून घेतल्याने काय आहे, केक चांगला सॉफ्ट बनतो. चला तर मग कुकर पण गरम करायला ठेवूया. याच्यामध्ये मी एक वाटी मीठ टाकलेलं आहे, ते स्प्रेड करून घेतलं आहे आणि एक स्टँड पण ठेवला आहे. याला दहा मिनटासाठी आपण प्रीहीट करून घेऊया. याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅसची फ्लेम कमी करू. मी एक चौथाई कप गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चौथाई कप तूप टाकलेलं आहे आणि दोन चमचे दही. आंबट असणं जरुरी आहे, त्याच्यामुळे केक खूप सॉफ्ट बनतो. केक बनवताना दही आंबटच असायला हवं, कारण आंबट दह्यामुळे केक खूप चांगला बनतो. आता हे मिश्रण गूळ वितळेपर्यंत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी विस्करचा वापर केलेला आहे. मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये गाळून घेतलेलं पीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा पहिलेच ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे आता याच्यात फक्त मिक्स करायचं आहे. त्याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स करताना याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकायचं आहे. दूध जास्त गरम पण नको आणि थंड पण नको. रूम टेम्प टेम्परेचरवर दूध असते तसंच दूध याच्यात घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालून आपण याला मिक्स करत राहू. बॅटरला आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं दूध टाकून हे बॅटर आपल्याला करायचं आहे. आता ह्यामध्ये आपण एक चम्मच विलायची पावडर टाकू. आप तुम्ही याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स पण टाकू शकता. मी विलायची पावडर टाकली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं आहे, त्याच्यामुळे काय आहे, याच्यातले सारे इन्ग्रेडियंट्स आहे ना ते उठून निघतात, मग चवीला खूप छान लागतात. हे पहा, आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. एकदा आपण चमच्याने पण पाहून घेऊया.
हे बॅटर असंच पाहिजे आहे. याला असं वरून टाकलं की ते रिबीनसारखं असं खाली पडलं पाहिजे. आता हे बॅटर आपलं तयार झालं आहे. याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट ॲड करूया. तर मी पाव कप ड्रायफ्रूट ग्रेट करून घेतलेलं आहे, ते याच्यात घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण केक पॅनला बटर पेपर लावूया. त्याच्यामध्ये तूप घालूया. बटर पेपर मी पहिलेच कापून ठेवला होता. याला तूप घालून ग्रीस करून घेऊया. तुम्ही याच्यात ऑइल किंवा बटर पण लावू शकता. मी तुपाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे मी याच्यावर तूप लावलेलं आहे. आता हे बॅटर याच्यामध्ये टाकून घेऊया. हळूहळू सगळं बॅटर याच्यामध्ये ॲड करू. ह्या पद्धतीने हे बॅटर आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याला थोडंसं टॅप करून घेऊया, म्हणजे याच्यातले जे एअर बबल्स आहे ते निघून जातील. मग त्याच्यानंतर याला आपण डेकोरेट करूया. ड्राय नट्सनी मी याला डेकोरेट केलं आहे, कारण हा हेल्दी केक आहे, तर मी ड्राय नट्सचा वापर करत आहे. तुम्ही याच्यावर चोको चिप्स पण लावू शकता किंवा दु अन्य ड्रायफ्रूट टाकून पण तुम्ही हे डेकोरेट करू शकता. आता याला कुकर आपल्याला गरम झाला आहे. सावधानीने आपण याच्यामध्ये आता हे केक पॅन ठेवूया आणि कुकरचं झाकण लावून घेऊ. कुकरची शिटी काढून घ्यायची आहे हे लक्षात असू द्या. केक आपल्याला पंचवीस मिनटं बेक करायचा आहे. मधात एकदा कुकर उघडून पाहून घ्यायचं आहे. पंचवीस मिनटं झाले आहे. आपला केक पण तयार झालेला आहे. टूथपिकच्या साहाय्याने आपण याला चेक करू शकतो. हे बघा, हा केक तयार झालेला आहे. म्हणजे या टूथपिकला तो चिपकत नाही आहे किंवा चाकूनीसुद्धा आपण चेक करू शकतो. हे बघा, किती सुंदर केक तयार झाले. जर थोडासा केक व्हायचा असेल तर आपण पाच मिनटं याला प्रीहीट करू शकतो. आपला तसा केक पूर्ण झालेला आहे. त्याला थंड झाल्यावरच आपण याला काढूया. चाकूच्या सहाय्याने सहाय्याने याला स्क्रेच करून घेऊया आणि प्लेटमध्ये ह्या पद्धतीने काढून घेऊया. प्लेट अशी उलटी ठेवून डब्याला थोडंसं टॅप करून हा केक अलगद निघून जातो. हे बघा, आता बे बटर पेपर पण काढून घेऊया. किती सुंदर केक तयार झालेला आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. वाटतच नाही या गव्हाच्या पिठाचा आणि गूळ टाकून केलेला केक आहे म्हणून. हे पहा, किती सुंदर आहे. तुम्ही याला आयसिंग करू शकता. मी हा प्लेन केक बनवलेला आहे आणि किती सोप्या पद्धतीने हा केक तयार झालेला आहे. म्हणजे आपल्या घरी गव्हाचं पीठही असते, गुळही असते, तूपही असते आणि ड्रायफ्रूट पण तुम्ही टाकू शकता किंवा ते ऑप्शनल आहे. हे पहा, किती सुंदर आणि सॉफ्ट असा केक तयार झालेला आहे.